नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असा चमचमीत झटपट होणारा आणि कमी साहित्यामध्ये मटर पुलाव बनवतो आहे. तर चला हा आजचा मटर पुलाव कसा बनवला आहे तो बघूया. तर सुरुवातीला इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये मी हे बासमती तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही इथे कुठलाही तांदूळ घेतला तरी चालेल, रोजच्या वापरामधील जो तुम्ही वापरत असेल तो जरी तुम्ही इथे घेतला तरी चालेल. तर इथे मी दीड कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला कितपत बनवायचा आहे त्यानुसार इथे घेऊ शकता. आता हा तांदूळ आपल्याला स्वच्छ असा दोन तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आहे, म्हणजे यातील संपूर्ण घाण किंवा म्हणजे याला ही जी पावडर वगैरे लागलेली असते ती संपूर्ण निघून जाईल. तर इथे मी दोन वेळा हा तांदूळ व्यवस्थित असा स्वच्छ धुवून घेतलेला. आता हा तांदूळ आपल्याला काही वेळ भिजत घालायचा आहे, त्यासाठी यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि हा साईडला ठेवते, म्हणजे तांदूळ हे आपले छान भिजतील. तोपर्यंत आपण इथे छोटीशी तयारी करून घेऊया. तिथे मी एक वाटण बनवून घेते. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं, त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची, पाच सहा इथे मी हिरव्या मिरच्या घातल्या, दोन अद्रकचे तुकडे घातलेले आणि सात आठ इथे मी लसण पाकळ्या घेतलेल्या आहे, त्या आपल्याला घालायच्या आणि पाणी न घालता हे असं जाडसर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर इथे मी काही खडे मसाले घेतले, ते तीन ते चार मिरे घेतले, दालचिनी, चक्रफूल, तेजपत्ता, वेलची आणि जिरं आणि काही लवंग घेतलेले आहेत. चला आता आपण पुलाव बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. आजचा पुलाव आपण कुकरमध्येच बनवणार आहोत. कुकर गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी दोन पळी तेल घातलं आणि एक चमच इथे मी साजूक तूप घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जे खडे मसाले आपण घेतलेले आहे ते संपूर्ण खडे मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आणि हे खडे मसाले आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी दोन इथे मोठे कांदे उभे लांब पातळ चिरून घेतलेले. पुलाव बनवत असताना कांदा इथे आपल्याला अशा पद्धतीनेच कट करायचा. बऱ्याच वेळा पुलाव किंवा मग कोणतीही भाजी आपण बनवत असताना कांदा कट करण्यामध्ये पण त्याची टेस्ट ही ठरलेली असते. पुलाव बनवत असताना असा आपल्याला मोठ्या आकाराचाच कांदा असा उभा लांब पातळ चिरून घ्यायचा असतो. त्यानंतर कांदा हलकासा परतून झाल्यानंतर यामध्ये मी काही कढीपत्त्याची पाने घातलं घातली आणि बटाटासुद्धा मी इथे उभा असा चिरून घेतलेला. आता बटाटा आणि कांदा हे छान असे आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहे. कांदा बटाटा छान परतून झाल्यानंतर जी पेस्ट आपण बनवून घेतलेली आहे ती पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची. जी अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची जी पेस्ट आपण बनवून घेतलेली ती आपल्याला यामध्ये घालायची. आता पेस्टचा कच्चापणा निघून जाईल तोपर्यंत हा तेलामध्ये आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता इथे मी एक वाटी मटरदाणे घेतलेले आहे. आज आपण मटर पुलाव बनवतोय त्यासाठी मी इथे मटरचा जास्त प्रमाणात वापर केलेला आहे. तर एक वाटी भरून मी इथे मटर घातले. मटरसुद्धा आपल्याला छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर एक टोमॅटो इथे मी उभा चिरून घेतलेला होता तो सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आणि टोमॅटोसुद्धा मऊसूद होईपर्यंत हे संपूर्ण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे.
तर इथे मी हे संपूर्ण साहित्य छान असं मध्यम आचेवर एक मिनिट तेलामध्ये हे संपूर्ण परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काही बेसिक मसाले घालूया. तर यासाठी मी इथे एक चम्मच धना पावडर घेतलेली, ते आपल्याला यामध्ये घालायची. एक चम्मच इथे आपल्याला बिर्याणी मसाला किंवा पुलाव मसाला असतो तो आपल्याला घालायचा आणि अर्धा चम्मच इथे मी गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठ घातल्यानंतर परत हे आपल्याला मस्त असं संपूर्ण साहित्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता जे तांदूळ आपण भिजत घातलेले होते त्यातील संपूर्ण पाणी मी निथळून काढलेलं आणि जे भिजलेले तांदूळ आपल्याला आता यामध्ये घालायचे आहे. तांदूळ असा भिजत घातल्याने भात हा आपला मस्त असा सुटसुटीत होतो, मोकळा होतो आणि लवकरसुद्धा शिजतो. ते धुतलेला संपूर्ण तांदूळ यामध्ये मी घातला. परत छान असं हे संपूर्ण तांदूळ मी या साहित्यामध्ये मस्त असं मिक्स करून घेतलेलं. तुम्ही या ठिकाणी जर तुमच्याकडे दही असेल तर दोन चम्मच दही फेटून जरी घातलं तरीसुद्धा आपला पुलाव खूप छान असा चवदार होतो. तर इथे माझ्याकडे दही नसल्यामुळे मी नाही घातलं. संपूर्ण तांदूळ मिक्स केल्यानंतर यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं. तर इथे मी अडीच कप पाणी घालते. दीड कप इथे मी तांदूळ घेतला होता म्हणून मी इथे अडीच कप पाणी घालते. तुम्हाला यापेक्षा कमी किंवा मग यापेक्षा जास्तसुद्धा पाणी लागू शकतो, ते तुमच्या कुकर आणि तांदूळावर अवलंबून आहे. तर इथे मी अडीच कप पाणी घातलेलं, थोडासा कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून कट करून तो घातलेला आणि झाकण लावून मध्यम आचेवर मी या कुकरच्या तीन शिट्ट्या इथे करून घेतलेल्या आहे. तीन शिट्ट्या झालेल्या आहे. तर बघूया आपण आपला मटार मस्त इथे शिजलेला आहे, पुलावसुद्धा छान इथे आपला शिजून झालेला आहे. मस्त इथे असा मोकळा मोकळा इथे आपला संपूर्ण पुलाव झालेला आहे आणि व्यवस्थित इथे आपला पुलाव शिजलेला आहे. मी हातावर असं चेक करून दाखवते, पुलाव शिजलेला आहे आणि मस्त असा मोकळा झालेला आहे, मस्त असा सुगंध सुटलेला आहे. वासानेच खावासा वाटणारा आपला झटपट चमचमीत इथे मटर पुलाव तयार झालेला आहे. तुम्ही याला मसाले भात सुद्धा म्हणू शकता. बऱ्याच वेळा रात्रीच्या जेवणामध्ये काहीतरी चमचमीत पण हलकं फुलकं आणि झटपट होणारं जर काही असेल तर असा मटर पुलाव एकदा तुम्ही नक्की करून बघा. जर वरून जर तुम्ही असं साजूक तूप जर घेतलं आणि सोबतीला लोणचं जर असेल तर मस्तच. तुम्ही यासोबत रायता, लोणचं, पापड किंवा मग कोशिंबीर काहीही खा, मस्तच लागतं. तर असा झटपट होणारा मटर पुलाव तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या साध्या सोप्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.